अभिष्ट चिंतन सोहळा माननीय प्रेमराज दादा गदादे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्ष, सन्माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे कट्टर समर्थक म्हणून मानले जाणारे हे गदादे यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात. ईश्वरचरणी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करूया की त्यांना दीर्घायुष्य लाभावं हीच विनंती. धन्यवाद. आज या ठिकाणी प्रेमराज दादा गदादे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त, वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेल्या माता, बंधू, भगिनी, सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सर्वांचं माननीय शिवाजीभाऊ गदादे पाटील, अध्यक्ष, वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट, प्रियाताई गदादे पाटील, पुणे महानगरपालिकेमधील हॅट्रिक नगरसेविका या.
गेले 20 ते 25 वर्ष माझ्या आई असो, माझे वडील असो, शिवाजी भाऊ गदादे पाटील, छाया स्वर्गीय छायाताई गदादे पाटील यांच्या पुढे जो वारसा त्यांनी जो चालून दिला आहे तो मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि या या वाढदिवसानिमित्त आपण मोफत आरोग्य शिबिर, मोफत शस्त्रक्रिया असेल किंवा कुठल्याही प्रकारचा आजार असू दे गंभीर, कॅन्सर सारखे कुठलेही, त्याचे मोफत आपण आपल्या माध्यमातून आणि हरिजीवनच्या माध्यमातून आपण ते मोफत राबवत आहोत.
सेवा करताय, मुलींना सहकार्य करताय लग्न कार्यासाठी, त्याबद्दल काय सांगा?
गेले आपण 20 ते 25 वर्ष झालं, आतापर्यंत आपण 7,500 ते 8,000 मुलींना लग्नासाठी झाले दिल्यात. ज्यांची बाबा ऐपत नसेल किंवा खर्च करू शकत नाही, अशा मुलींना आपण वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक छोटासा आहेर म्हणून त्यांना भेट देतो. गेले आता 20 ते 35 ते 40 वर्ष झाले असेल, आमच्या आजोबांनी जी 100 लोकांपासून चालू केली होती, ते आता आम्ही जवळजवळ 20 ते 25 हजार लोकांचं आपण वारकरी जेवण ठेवतो. त्यात मोफत औषधं असतील, चप्पल दुरुस्ती असेल, परत आंघोळीची व्यवस्था असेल, आरोग्य शिबिर असेल, असे विविध उपक्रम त्या वेळेस राबवत असतो.
काय वाटतंय भाऊ, काय सांगाल त्याबद्दल?
काही नाही, इथनं पुढं असंच मित्रपरिवार असेल, माझी नागरिक जनता असेल, असेच पाठीशी राहो ही विनंती करतो.
धन्यवाद.
Thank you, thank you.
काही नगरसेविका म्हणून तुमची हॅट्रिक झालेली आहे. पुढे पुढच्या दृष्टिकोनातून अजून काय काय तुमचे उपक्रम चालू आहेत?
नाही, खरं तर याचं सगळं श्रेय मी माझ्या वस्तीतील नागरिकांना देते, कारण आज जनता वसाहत हे आमचं ना फक्त आम्ही एक प्रभाग म्हणून बघतो, तर ॲक्च्युली हे आमचं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाने आम्हाला संधी दिली म्हणून आज गेली गदादे पाटील कुटुंब या वस्तीची सेवा करते, या कुटुंबाची सेवा करते. त्यामुळं निश्चितच एक अभिमान वाटतो आणि नेहमी.
कुटुंबाची साथ असते, त्यामुळे आम्ही स्वर्गीय आई असतील माझ्या छायाताई, वडील असतील शिवाजी भाऊ, बंधू असतील प्रेमराजदादा आणि मी, आम्ही हा एक जनसेवेचा वारसा आम्ही दोघंही बहीण भाऊ त्यांचा आदर्श घेऊन आपल्या वस्तीसाठी, आपल्या कुटुंबासाठी हे काम करत राहतोय. त्यामुळे नक्कीच इथून पुढे पण आपल्या कुटुंबासाठी आम्ही नेहमी हे काम करत राहतो.
नवीन काही योजना वगैरे असं तुमच्या आहे का काय?
आता ज्या काही आपल्या राज्य सरकारच्या, जसं तुम्ही बघताय की राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजना असेल, तुमच्या बांधकाम कामगारांच्या योजना असतील, ज्या विविध योजना महिलांसाठी राबवते राज्य सरकार, पुणे महानगरपालिका, की बाबा महिला सक्षमीकरण असेल, हे आपण सर्व मोफत आपल्या महिलांसाठी फॉर्म भरून घेतो की बाबा ऑनलाईन ज्यावेळेस काही फी काही आकारण्यात येते तर ती फी आपण आपल्या महिलांकडून घेत नाही, ते आपण आपल्या वतीने महिलांसाठी मोफत ही सुविधा करून देतो.
जे या लाडकी बहीण योजना आहे, साधारण किती महिलांचा समावेश झाला आहे?
आतापर्यंत आपल्या पात्र 4,500 महिला झाल्यात की ज्यांना आपल्याला या लाडकी बहिणीच्या योजनेचा लाभ मिळाला.
धन्यवाद.